हॅलो यूट्यूब फॅमिली, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. पा किती पाऊस चालू आहे आमच्याकडे. व्हिडिओ नाही टाकणं होत, काढणं होत, बाहेरही नाही जात आहे. बघा फुलं एवढाली कसे खराब झाले. सगळं पाणी पाणी पाणीच आहे. तुमच्याकडे आहे का? बघा खूप खूप पाऊस चालू आहे. नाही दिवाळी दसऱ्याची कामं होऊन राहिले आणि काही नाही काहीच नाही. कसे आहात तुम्ही? मजेत? आम्ही मजेत आहोत, पण पाण्यानं सैतान घातलं. पा कुठंच बाहेर नाही जाता येत ना, व्हिडिओ नाही काढता येत ना, काही नाही, काहीच करता येत. काय करावं ते समजत नाही. खूप पाऊस चालू आहे, खूप. काय म्हणते दसऱ्याची तयारी तुमच्या इकडे? आमच्या इकडे तयारी तर खूप चांगली केली आहे आम्ही, पण हे पाणीच काय करते काय माहीत. मिरवणूक ते झेम सगळं सगळं तयार केलं आम्ही, पण हे पाणीच काय करते काय माहीत, ते समजून नाही राहिलं. बघा खूपच पाऊस चालू आहे बापा. बाहेर नाही जाता येत ना, व्हिडिओ नाही काढता येत, काहीच नाही करत. काय करा आता तेही समजत नाही. कसे आहे तुम्ही? झालं का चहा पाणी? काय चहा पाणी फा पाणी आता सुटलो आम्ही.
पकडिंग टिंग.
यावर्षी काही सीताफळी नाही आली आमच्या झाडाले लय मोठे. हे बा किती एवढे चांगले गुलाबाचे फुलं येतात, हे बा किती खराब झाले सगळे फुलं. हो ना, काय करा. किती दिवस येते हे पाणी काय माहीत माय बाई. काय करावं काय नाही. आजही खूप आभाळ आहे, खूप. आत्ता पाऊस येते, आत्ता येते पाऊस. नाही कपडे वाहू देत ना, कामं करू देत ना, काही नाही. आमचे दोन तीन घरं झाले साफ, एक घर राहिलं, किचन राहिलं साफ करायचं. काय करावं आता?
बंदर
काय करा? कदा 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 बंदर
बंदर जैसे उचलू. चल पप्पा हे पाच.
असं आहे मग. चहा पाणी झालं का सांगा. आमचं करतो आता चहा पाणी. काही व्हिडिओ नाही टाकणं होऊन राहिलं, काही मन नाही लागू राहिलं. काय करावं आता? असं आहे. खराब काम आहे. किती दिवस येते पाणी, शेतकऱ्याचं किती नुकसान झालं, किती पिकाची नासाडी झाली. आपण तरी घरात दोन घास बसून खातो, पण शेतकऱ्याचा जीव इतकं मोठं वावरात त्यानं शेतात त्यानं लाखोनं बी टाकलं आणि त्याचं सगळं पाण्यात गेलं. सांगा त्याचा जीव कसा होत असेल. हां, आपण तरी कसंही दोन टाईम करून खातोस हो, त्याच्याबद्दल नाही. किती महाग असलं तरी अनाज आणतोस, पण शेतकऱ्याचं किती खराब काम झालं. शेतकरी राजा किती मोठी मोल. जरा शेतातलं पीक पाहून असा तो बातम्या ऐकून असा जीव कसा करते की काय ते शेतकऱ्याचे हालात, ते शेतकऱ्याचे काय हालात. खरंच ना, शेतकरी सर सगळा डुबेल आहे शेतकरी. असं आहे मग. ठीक आहे बाबा, घेतो चहा पाणी.